नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी बांधवांना, या ठिकाणी आज मार्केटमध्ये गाड्यांची आवक भरपूर म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ गाड्या आपल्याला रोज आपल्याला पाहायला मिळत होत्या, परंतु आज मार्केटमध्ये गाड्यांची आवक जी आहे ते साधारणतः नव्वद ते शंभर गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. म्हणजेच आपल्याला गाड्यांची आवक जी आहे ते डबल पन्नास ते साठ गाड्या रोज येत होत्या, परंतु आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर आपल्याला पाहायला मिळतात, कारण मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ देखील आज मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर दसरा सणानंतर शनिवारी मार्केट पूर्णपणे बंद होतं, तर रविवारचा बाजार या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वा आवक वाढून देखील आपल्याला स्थिर होण्याचं कारण म्हणजे ग्राहकांची वर्दळ जी आहे ते मार्केटमध्ये थोडीशी खरेदीसाठी वाढलेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते मार्केटमध्ये अजून देखील थोडेसे गोळे साईजमध्ये कमी येताना पाहायला मिळतात. तर जुने कांद्यांचा बाजार जो आहे ते साधारणतः दहा ते पंधराच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी कुठेतरी सोळा रुपयापर्यंत देखील मा आवक जे आहे ते बाजार गेलेला असेल, परंतु तसं पाहिलं तर दहा ते पंधराच्या दरम्यान आपल्याला बऱ्यापैकी कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. सरासरी जर पाहिलं तर दहा ते तेराच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये पन्नास टक्के जे कांदे आहेत ते दहा ते तेराच्या दरम्यान पाहायला मिळतात. बदले तसेच हलके माल देखील मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये येताना पाहायला पाहायला मिळतात. तर नवीन कांदेही आपल्याला काय दर विक्री होताना पाहायला मिळते, त्याचबरोबर आवक कशी आपल्याला कोणत्या क्वालिटीमध्ये काय दर पाहायला मिळतो हे आपण सविस्तर जाणार पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये गाड्यांची रांग जी आहे ते खरेदीसाठी किरकोळ ग्राहक जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर कांद्यांची आवक जी आहे ते रोजच्यापेक्षा म्हणजे पन्नास ते साठ गाडी आपल्याला मार्केटमध्ये रोज पाहायला मिळत होती, परंतु गाड्यांची आवक साधारणतः शंभर गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. पर दरही आपल्याला स्थिर होण्याचं कारण म्हणजे ग्राहकांची खरेदीसाठी वर्दळ देखील वाढलेली पाहायला मिळते. दसऱ्याच्या सणानंतर थोडेसे मार्केट जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयाच्या दरम्यान मोठे गोळे साईजमध्ये माल जे आहे ते विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर साईज या ठिकाणी आपण पाहू शकता गोळे माल जे आहे ते या साईजमध्ये आपल्याला पंधरा ते सोळा रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे विक्री होताना पाहायला मिळते. सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर अशा क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता दहा ते तेरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला अशा क्वालिटीमध्ये अशा साईजमध्ये कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक जरी वाढलेली पाहायला मिळते, परंतु दर हे आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या माल जे ते मार्केटमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता बदल्या मालांची देखील आवक जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये येताना पाहायला मिळते. तर जे जुने कांदे जे आहेत ते खराब होण्याचं प्रमाण देखील आपल्याला थोडंसं पाहायला मिळते. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे ते सात ते आठ रुपयापर्यंत आपल्याला नवीन कांद्यासाठी दर पाहायला होते. तर जुन्या कांदे मार्केटमध्ये बऱ्यापैकी असल्यामुळे दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी भरपूर कमी पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः तीन रुपयापासून देखील नवीन कांद्याचे दर पाहायला होतात. नवीन कांद्याचं नासण्याचं प्रमाण देखील मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. यामुळे जुन्या कांद्याला मागणी मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. तर नवीन कांदा या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी जे आहे ते या ठिकाणी आपण पाहू शकता. नासण्याचं प्रमाण जे आहे ते नवीन कांद्याचं भरपूर असल्यामुळे ते ग्राहकांची जे मागणी जे आहे ते या कांद्यासाठी कमी पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी कमी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. हलके माल जे ते बदले माल देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर काही बदल्या मालाची विक्री देखील मार्केटमध्ये होत नाही आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये थोडीशी आज म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला निम्म्याने जवळजवळ पन्नास गाड्यांची आवक होत होती, परंतु आवक जी आहे ते शंभर गाड्यांची आवक मार्केटमध्ये आज झालेली पाहायला मिळते. परंतु दरामध्ये आपल्याला स्थिरता जुन्या कांद्यांसाठी कायम पाहायला मिळते.